नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेले आहे राधिकाताईच्या घरी चहा प्यायला. तर यांना मी बऱ्याच वेळेस माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलंय, पण त्या काय करतात सांगा हो, तुम्ही काय करता?
मी टीचर आहे ज्ञानवर्धनी प्रायमरी स्कूल.
हम्म कधी आले शाळेतून?
पाच वाजता.
हम्म लय थकले वाटतं, लेकरांना लय परेशान केलं काय?
पाच वाजता लेकरं परेशानच करते.
तुमच्या वर्गात मॅडम विद्यार्थी किती?
ऐका ना, आपल्या म्हाताऱ्या घ्या सप्त्याला गेल्या होत्या.
मी बी होते त्यांच्या सोबत.
ते होती का? मग आहे.
इंदुरीकर महाराज कीर्तन ऐकून आलता आम्ही.
हा का?
हा, फार वाढू बिडू लागून आली मी तर.
मग आहे.
हा
काय गंगा पूजन त्या मागच्या वाणी तर तीन दिवस कार्यक्रम होता आणि शेवटच्या दिवशी सांगताला काल्याच्या कीर्तनाला इंदुरीकर होता.
हम्म हा आज होते बाबा इंदुरीकर महाराज, लय भारी कीर्तन करते.
तिथं
हम्म.
हम्म आम्ही मी फ म्हणजे समोर समोर दुसरीच वेळेस आहे.
हा.
माझं लग्न झालं तर त्या वर्षी आमच्या गावाकडे आलते सप्त्यात, आणि एकच घंटा कीर्तन होतं. त्याच्या बारा वर्षांनी फर्स्ट बारा वर्षानंतर पाहिले त्यांचं समोरासमोर कीर्तन.
हा.
हा ना,
बारा वर्षे. पहिल्या वर्षी आमचं लग्न झालं त्या वर्षीच उन्हाळ्यात कीर्तन होतं, दोनच महिने.
मग इंदुरीकरचं कीर्तन लय भारी होतंय, गर्दी लय राहती.
हम्म लय होती आम्ही.
एकदा आम्ही अग अगस्तीला गेलो होतो आणि कसला ना काय बसायला जागा नाही, काहीच नाही, उभ्याने कीर्तन ऐकलं.
हा हम्म नाही आम्ही लवकर गेलतो ना आज म्हणून.
हम्म.
कोण आणि तुम्ही कुठं बसला होता?
आम्ही पार तिकडच्या मंडपात होतो बाई, मंदिरापाशी.
तुम्ही उशिरा आल्या ना, आम्ही बस समोर बसलो होतो.
हा ना.
हम्म
ए सरू, तुझं मेडल दाखव ना.
हा दाखव रे, तुला कशात भेटले रे?
आम्हाला स्पोर्ट मध्ये मेडल भेटलंय
हा का, कोणत्या स्पोर्ट मध्ये?
रनिंग.
वा वा वा, दाखव रे, इथून ये.
दाखव. वय पुढं, वय पुढं, वय
हम्म गळ्यात घाल.
गळ्यात घाल.
हम्म छान.
गळ्यात घाल.
हम्म छान छान छान.
मेडल भेटला आता वाटतं ना टीचरचं पोरग
येस, शेम शेम लई शोभत.
आहे ना.
पार टीचरचं पोरग.
हम्म हा
पण आम्हाला अभ्यासात नाही मिळालं मेडल, रनिंग मध्ये मिळालं.
अभ्यास कशात का होईना भेटलं ना. होय रे सर, ऍक्टिव्ह. हा ते छान छान.
तस नको करू, ते फर्स्ट मेडल आहे ना तुझं, छान ठेव ना.
हा मग मस्त मस्त भारी.
मी चहा ठेवी ते आ स्पेशल.
हम्म
हा हा.
चला करू तुमच्या गॅसवर. तुमची चहाची रेसिपी दाखवू ना, आहे ना?
ते पातेल्यातलं दुखणं झाली त्याचं
अहो ऊन लय जास्त होतं, आम्ही आलो तर जे झोपी गेलो.
चहा पावडर आणली का?
हम्म.
विक्रम
कोणती?
विक्रम.
नाही, सह्याद्री इलायची चहा.
हम्म. आम्ही विक्रम पितो.
विक्रम आहे का?
नाही सह्याद्री.
ही सह्याद्री ही कुठून आणली होती?
ती वर्ष कोणी आणली?
ती तर परिवार आहे आमची. विक्रम संपली, बाजार भरला नाही.
परिवार
ऑडिट आली त्यांच्या बँकेत, आता शनिवारपर्यंत सुटकाच नाही. रविवारी मी बँकेत गेलते. हा.
नाही, आता विक्रम सह्याद्री इलायची चहा आहे.
हम्म.
करते मिक्स सपट मध्ये.
करो.
परिवार चहा चांगला आहे.
हम्म. आम्ही नाही नॉर्मली तेच पितो विक्रम सवय, पण हे दुकानावर नव्हताच म्हणून छोटावाला आणला होता मी.
परिवार
हम्म.
परिवार मागे पण थोडी घातली तरी
पत्ती सगळी तीच लागते ना. आणि आम्ही रेड लेबल प्यायचो होतो अगोदर तर.
नाही
पत्ती सगळी तीच, फक्त त्याच्यात इलायची टाकते, मला दुसरा मसाले बिसाले टाकले तर बदली.
हम्म. असं.
नाही ग, वा फरक आहे मग फरक असतो मग चवेला.
हा का? मग काय माहिती बाय.
बघ बरं तू, चव कशी लागते परिवारमध्ये न आपले ते आम्हाला
विक्रम.
सपट.
इकडं सपट
सपट का? परिवार सपटच प्रोडक्ट आहे वाटतं.
नाही
हा, सपट परिवार.
हम्म. पण परिवार स्पेशली वेगळा आहे आणि सपट परिवार वेगळा आहे असं.
हा
त्यात बी दोन प्रोडक्ट आहेत त्यांची शाळेत असं.
पडायचंय का तिथून?
झाले कुरकुर खायची, आलं की सुरू.
ये बाहेर.
बरं.
विलायची टाकली, विलायची टाकली, आलं टाकू.
टाका, आज तुमचा चहा पिते.
तिला मग तुला कधी नाही म्हणले, तुला यायला किती वेळेस म्हणते, तू येत नाही.
डुंगरी डुंगरी डुंगरी.
हे माळवदाचं घर आहे का?
हा
म्हणजे हे आहे का लाकडाचं माळवत केलेलं पहिलं?
हा हा माडी माडी जुनी माडी.
माडी ना?
हा
म्हणजे आमच्या गावात एखाद दोनच घर राहिले असले आता.
हा
पाहिजे ना. ह्याच्यावर तसली रांगोळी चिटकायला येत असती ना?
हे प्लाउड लावलेलं आहे ना.
हा, त्याच्यामुळे चिटकत नसेल. द्या द्या.
Welcome.
चाय तयार झालाय.
हम्म.
तो साधा गोळा आहे ना,
हम्म.
त्याचं बिघडलेलंच नाही राहतो.
आपले टीव्ही लागत ना ते.
हा का?
हा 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 इंदूर सर्वच लागत.
इंदुरीकरांचं लागतं ना आमच्या आका बघते की दररोज. हा ना.
चाय.
बाय चहा मस्त
नाही
अंधार पडला.
कडक चहा.
श्रुती, तुला देऊ का चहा?
तुम्ही गुळ केला खाऊ.
त्यांना आणलाय तो तुम्हाला.
हम्म चहा का ग बाबू?
मला कुठे गेली? असे झाले.
कुठे गेली आजी? ते काय करताय?
अजून ते दुसऱ्या आजीसोबत बोलत बसले.
दुसरे कोणत्या? त्या रानावाल्या?
हा.
हम्म नाही, लय छान आहे.
मला पिकाच्या त्यांनी नाही घेतला टाकायला उजू.
हा ना.
दुकानाच्या पंक्तीला नको जाऊ.
आता हा कप देऊ का यांना? देते हो, कप वाहू द्या.
हा हा.
वरून त्याला पैसे द्या.
ब्लॉग आवडला तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.